हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. मी Swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आपला जो व्हिडिओ आहे आज तो खूप खास आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलेलं आहे, पण माझी एक्साइटमेंट आहे ती सगळी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे.
चलो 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 चलो.
तर काय करणार आहे, कसा घेतोय, कुठे घेतोय ते तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवते. तुम्हाला थंबनेलवरून समजले की मी iphone मोबाईल घेते आहे. आता तर मोबाईल घेण्यासाठी आम्ही पहिल्यांदा लुलू मार्केटमध्ये आलो होतो, लुलू शॉपमध्ये आलो होतो. तर इकडे काय आम्हाला पाहिजे तो व्हर्जन वगैरे काही भेटत नव्हतं. तर जाता जाता बघा तुम्हाला दाखवते, नक्षत्र जे शॉप आहे गोल्डचं, एवढं रमजान निमित्त सगळं फुल प पॅक आहे. त्यामुळं बरेचसे गोल्डचे जे शॉप आहेत ते सगळे शॉप ऑलमोस्ट सगळे ना अगदीच म्हणजे खूप गर्दी आहे, कारण रमजानमुळे सगळ्यांना सुट्ट्या असल्यामुळं प्रत्येकजण काही ना काही खरेदीच्या निमित्तानं ऑफर्स खूप आहेत. त्यामुळे ऑफर्स असल्यामुळे त्याचा फायदा घेण्यासाठी सगळेजण बाहेर पडलेत आणि आम्ही पण त्याच निमित्तानं बाहेर आलो आहे की आम्हाला घ्यायचाच होता आणि रमजानचीच आम्ही वाट बघत होतो.
आहे का?
तर तिथं काय आम्हाला भेटलं नाही, त्यामुळे आम्ही इथं मस्कत ग्रँड मॉलला परत आलो आणि म्हटलं चला इथे त्या जे आम्ही बघितले होते ऑनलाईन तर ते सगळेजण म्हणजे जे व्हर्जन्स असतील आम्हाला हवेत तर ते भेटत आहेत का इथं, त्याच्यासाठी आम्ही इकडं आलो. आणि इथं आता बघूयात आपल्याला भेटत आहेत का. तर इथला पूर्ण व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर हा आहे मस्कत ग्रँड मॉल, इकडचा मेन मोठा मॉल आहे हा. आणि याच्यामध्ये आता आम्ही बघणार आहोत की आम्हाला पाहिजे तो मोबाईल भेटतोय का फायनली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिस्कु बिलकुल विसरायचं नाही आहे बरं का.
आले इकडे हा पण मॉल आहे, ओमान अव्हेन्यू. सगळे जवळ जवळ आहेत. मस्कत ग्रँड मॉलच्या समोरच आहे ओमान अव्हेन्यू मॉल, दिसतोय का तुम्हाला कॅमेरामध्ये? तर ते पण आहे. आणि तिकडच्या तिकडून सगळे जवळच पडतात, जास्त काय लांब नाही आहेत सगळे मॉल, त्याच्यामुळं यायला काय नाही. आणि रमजानचं ऑफर आहेत ना, तर बघा कसलं मस्त डेकोरेशन. वाव,
हे जे तुम्ही बघताय ना हे सगळं चॉकलेटचं डेकोरेशन आहे. आणि हे एवढे मोठे शॉप आहेत ना, मोठे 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 खूप लांबपर्यंत शॉप होते आणि ते पहिल्यांदाच मी एवढं डेकोरेशन बघितलं आहे. आता जे मेन काम होतं आम्ही त्याच्यासाठी मेन एंट्री केलेली. सगळं काही फिरून झालं, आता आलेलं आहे मेन कामासाठी, ते म्हणजे मोबाईल बघण्यासाठी. आणि एवढं सगळं ऑफ जरा आपल्याला ऑप्शन्स असतात ना, तेवढं एवढं कन्फ्यूज होऊन जातं ना, आणि एवढी मोठी वस्तू घ्यायची असते त्यावेळेला आपण विचार पण खूप जास्त आपल्याला करायचा असतो की खराब लागू नये किंवा चुकीचं आपण वस्तू घेऊ नये ह्याच्यासाठी खूप जास्त विचार करतोय आम्ही आणि कुठला घेऊ काय नाही, खूप जास्त कन्फ्युजन आहे. तर बघूयात आता कुठला घ्यायचा ठरतंय फायनली.
फायनली
एक्चुअली ये नहीं बोलना चाहिए नहीं सर, इसमें जो होता है हम कर देते हैं सर, ये जो ऑफर लगी हुई है वो हमने आपको दी।
इसमें ऑफर नहीं है क्या ये अडॅप्टर के ऊपर?
नहीं सर, इसमें नहीं है, इसके टेन पॉइंट नहीं आ रहा है, डिस्काउंट आ रहा है, ये आपको सेवन रियाल में।
कितना मिल रहा है?
सात रियाल. घरून घरून फोन येत आहे.
हो का? सांगा काय घेतलं? <laughs> एकदम खुश हा आता. फक्त आता त्याचं ओपनिंग करायचं, बघायचं, मग मजा.
सर इसकी ना एक साल की वारंटी आ रही है, जो सॉफ्टवेयर का वारंटी देगा। ओके सॉरी, एक साल की वारंटी है, सॉफ्टवेयर की वारंटी है, ठीक है। इसमें अगर शरफ डीजे की तरफ से आपको लेना चाहिए तो एक्सटेंड वारंटी भी ले सकते हैं, उसमें आपको दो साल की वारंटी मिलेगी। उसमें बेनिफिट ये होगा सिक्सटी थ्री पॉइंट फाइव है, लेकिन इसमें बेनिफिट आपका आएगा दो साल की वारंटी होगी। अगर आपका मोबाइल टूट जाता है, पानी में गिर जाता है, कुछ भी हो जाता है, any kind of damage, water leak, fall down, even yourself is broken.
आता इथे ते त्यांच्या कंपनीचे जे पण एम्प्लॉईज असतील ते सगळं आम्हाला समजावून सांगत होते की बाबा कुठल्या केसमध्ये आपण ते एक्सचेंज करू शकतो किंवा आपल्याला रिफंड होऊ शकतं की नाही किंवा रिप्लेस करायचं असेल तर कोणत्या कारणासाठी होऊ शकतं. आणि आपल्याला त्याच्यामध्ये हे पण भेटतं की एक वर्ष वॉरंटी भेटते, तर वॉरंटी कोणत्या कोणत्या गोष्टीची असते ते सगळं त्यांनी आम्हाला व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केलं. कारण आम्ही याच्या अगोदर घेऊन फसलेलो आहोत एक मोबाईल, त्यामुळे दुसरं घेताना एकदम मी प्रॉपर व्हिडिओ बनवला त्याचा की जेणेकरून माझ्याकडून काही मिस होता कामा नये आणि प्रॉपर मला इन्फॉर्मेशन पण मिळावी त्याची.
लगवा लें, अच्छा ऑफर में होगी।
आप वो इसके प्राइस में ऑलमोस्ट स्क्रीन गार्ड दे रहे हैं, कुछ ऑफर भी नहीं दे रहे, तो क्या?
ये ऑफर में है, ये टेन पॉइंट नाइन था, अभी सेवन रियाल में,
हाँ वही तो सेवन में ये मिल रहा है और स्क्रीन गार्ड आप फाइव बोल रहे हैं.
फोर पॉइंट नाइन में ऑफर में, पहले टेन रियाल में है।
फाइव है, वही हो गया. चलो चलो ये चलो.
बस का? चालू होता, किती वेळ करायचा?
थांब ना रे बाळा जरा. काय घेते ग?
iphone iphone घेतोय ना.
ए माझी मिशी सोड की बाळा.
मैडम एक्स्ट्रा वारंटी चाहिए दो साल के लिए आपको, जस्ट थर्टी फाइव दिया, दो साल का वारंटी आपको मिल जाएगा। जी नहीं, बस मोबाइल नंबर चाहिए आपका बस। और ये भी ऑफर में है, फिफ्टी परसेंट डिस्काउंट पे ये भी
लेकिन ये फ्री नहीं मिलेगा फिर, लेकिन ये फ्री नहीं मिलेगा फिर ना तो
फ्री है ऑलरेडी।
फायनली iphone घ्यायला आलेली आहे. आता बघूया, घेतलेला पण आहे हातात तिने.
ये स्क्रीन गार्ड है।
एवढी जास्त खुश होते ना मी, माझ्या ड्रीममधला फोन, म्हणजे मी याचं तर स्वप्न पण पाहिलं नव्हतं, कारण ते एवढं मोठं होतं माझ्यासाठी. तर ते घेतला फायनली आणि आम्ही आता निघालो होतो. म्हटलं जाता जाता थोडंसं काहीतरी खावं किंवा प्यावं, कारण माझ्यासोबत एक दादा पण होते, तर म्हटलं चला त्यांना पण घेऊन जावं म्हणून मग आम्ही या हॉटेलमध्ये आलो. आणि ही जी चेअर बघताय ना, तर अशी चेअर मला शरूसाठी घ्यायची होती खरं तर, म्हणजे डायनिंग टाईप, पण तो बसतो की नाही याचं मला कन्फर्मेशन घ्यायचं होतं, पण तो फायनली तिथं बसलाच नाही. थोडा वेळ बसला आणि उठला, नॉर्मल चेअरवर येऊन बसला.
म्हणजे
त्याला अशी चेअर घेऊन काही उपयोगच नव्हता.
ये ही आहे सुलेमानी चाय आणि हे मसाला चाय विथ बिस्किट आणि शुगर याला. शुगर तू खात नाही दादू, शुगर आपण नाही खायची. सुलेमानी चाय म्हणजे marathi भाषेमध्ये साधा सिंपल कोरा चहा आहे हा, ब्लॅक टी म्हणू शकतो आपण, असं आहे. आणि यांचा मँगो शेक येतोय, आप एक खालो.
आम्ही जास्त काही खाल्लं नाही, फक्त चहा वगैरे घेतला, कारण घरी तयारी केली होती ती म्हणजे बिर्याणीची. आणि सगळं मॅरिनेटन मॅरिनेशन जे होतं ते मी जातानाच केलं होतं, पण त्याच्यामध्ये दही मेन घालायचं विसरून गेले होते. मग आल्यानंतर पहिल्यांदा दही घातलं आणि सगळं परत ना व्यवस्थित मिक्स केलं.
आणि ही बिर्याणी ना मी कशी बनवते याचा मी डिटेल एक व्हिडिओ स्पेशल बनवणार आहे, कारण ही जी बिर्याणी आहे ना ती एवढी सोपी आहे ना, त्याच्यामध्ये काही तामझाम करावा लागत नाही किंवा काहीच नाही, एकदम फास्टमध्ये होणारी बिर्याणी. आणि टेस्ट तर तुम्ही म्हणाल एकदम एक नंबर हॉटेलसारखी टेस्ट होईल. आणि तुम्ही नक्की करून बघा एकदा, मी तुम्हाला नक्की व्हिडिओ याचा शेअर करणार आहे. तर इकडे एका बाजूला मी मॅरिनेट केलेलं जे होतं ते सगळं एकदा सुक शिजवून घेणार आहे आणि एका बाजूला तांदळासाठी म्हणून पाणी चढवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी भिजवलेला तांदूळ घालून तो उकडून घेणार आहे. सोबत ना मी थोडेसे प्रॉन्स बाजूला काढून ठेवले होते, ते म्हणजे मला प्रॉन्स कोळीवाडा बनवायचा होता, तर त्याचीच मी तयारी केली आहे. मस्त त्याला दही वगैरे लावते,
लिंबू थोडंसं लावते. तुम्हाला आंबट कमी आवडत असेल तर दोन्हीपैकी एकच लावा. त्यानंतर मी त्याला मॅरिनेशनसाठी थोडे मसाले घेतलेले आहेत. चाट मसाला, जिरा पावडर, ब्लॅक पेपर, बेसन, मैदा, थोडंसं तांदळाचं पीठ आणि तिखट हे सगळं मी घेतलेलं आहे. ते सगळं त्याला मिक्स करायचं आणि व्यवस्थित लावून घ्यायचं. इकडे एका बाजूला माझं प्रॉन्स शिजलेले होते, मसाला जो बनवला आहे तो, आणि तो मी आता त्याच्या लेयर्स वगैरे व्यवस्थित लावून घेणार आहे. हे बघा, आता हे आपल्या मस्तपैकी बिर्याणीच्या लेअर सगळ्या लागलेल्या आहेत मस्त. आणि आता आपण याला फक्त झाकून ठेवायचं आहे आणि त्याची वाफ जाऊ नये या पद्धतीनं झाकायचं आहे. मंद एकदम आच ठेवायचे आहे, कारण ऑलरेडी आपले प्रॉन्स शिजलेले आहेत. त्याच्यावर थोडंसं वजन ठेवायचं आहे, त्याच्यामुळे वाफ अजिबात जाणार नाही. अशा पद्धतीने मी बघा झाकून घेतलेलं आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मोबाईल कसा वाटला, कोणता मी मोबाईल घेतला म्हणजे iphone घेतला हे तर तुम्हाला समजलंच, पण कोणता घेतलेला व्हर्जन ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ मस्त मस्त व्हिडिओ येतील, पाहत राहा आणि मजेत राहा. चला बाय बाय.